नमस्कार, आपण पाहत आहात NEWS DINDAYAL.
Bahireshwar panchayat समिती मतदारसंघाच्या निवडणुकीचे रणशिंग फुंकले गेले असून महायुतीच्या अधिकृत उमेदवार सौ लताबाई सूर्यकांत दिंडे यांच्या प्रचारार्थ मतदारसंघात जनशक्तीचा महासागर लोटला आहे. दिंडे घराण्याचा समाजकार्याचा वारसा, त्यांनी सरपंच म्हणून राबवलेला विकासकामाचा झंझावात आणि गोरगरीब मुलांसाठी आणलेली शिक्षणाची ‘गंगा’ या त्रिसूत्रीमुळे मतदारसंघात सध्या लताबाईंच्या विजयाची मोठी लाट निर्माण झाली आहे. वारसा विकासाचा, विश्वास निष्ठेचा. लताबाई दिंडे यांना ग्रामविकासाचा आदर्श वारसा लाभला आहे. त्यांचे सासरे स्वर्गीय सदाशिवराव भाऊराव दिंडे यांनी सरपंच म्हणून गावच्या विकासाचा पाया रचला होता. तोच तोच वसा सूर्यकांत दिंडे बापू यांनीही सरपंचपद भूषवून चालवला आहे. हाच वसा आणि वारसा समर्थपणे पुढे नेत लताबाईंनी सरपंचपदाच्या माध्यमातून गावाचा कायापालट केला आहे. त्यांच्या कार्यकाळात झालेली कामे ही केवळ आश्वासन नसून ती प्रत्यक्ष जमिनीवर दिसत आहेत, असे मत मतदार व्यक्त करत आहेत. 40 खेड्यातील मुलांसाठी ज्ञानाची दारे खुली. केवळ रस्ते आणि गटारीच्या पलीकडे जाऊन त्यांनी समाजाचा बौद्धिक स्तर उंचावण्यावर भर दिला. प्रसारक मंडळाच्या माध्यमातून त्यांनी पाचवी ते पदवीपर्यंतच्या शिक्षणाची सोय उपलब्ध करून दिली आहे. विशेषतः 40 खेड्यातील गोरगरीब आणि गरजू मुलांच्या शिक्षणाच्या सोयी केल्यामुळे आज अनेक घरात ज्ञानाचा प्रकाश पोहोचला आहे. ज्ञानाबरोबरच समाजाचा सर्वांगीण विकास हेच त्याचे ध्येय राहिले आहे. उपक्रमशील नेतृत्व आणि सामाजिक बांधिलकी. निवडणुका डोळ्यासमोर ठेवून काम करण्यापेक्षा वर्षभर जनतेच्या सुखदुःखात सहभागी होण्याला त्यांनी प्राधान्य दिले आहे. आरोग्यसेवा बघूया. रक्तदान शिबिराच्या माध्यमातून गरजू रुग्णांना मदतीचा हात, पर्यावरण रक्षण, निसर्ग संवर्धनासाठी मोठ्या प्रमाणावर वृक्षारोपण मोहीम, सांस्कृतिक वारसा, महिलांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी झिम्मा फुगडीसारख्या पारंपरिक उपक्रमाचे आयोजन करून त्यांनी महिला संघटन मजबूत केले आहे. मतदारांचा घड्याळालाच कौल. लढाई निष्ठेची, वेळ आहे घड्याळाची हा नारा आता बहिरेश्वर मतदारसंघातील घराघरात पोहोचला आहे. कार्यकर्त्याची भक्कम फळी आणि गोरगरीब जनतेचा मिळणारा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहता लताबाई दिंडे यांचा विजय 100% निश्चित मानला जात आहे. गुरुवार दिनांक 7 फेब्रुवारी 2026 रोजी होणाऱ्या मतदानामध्ये घड्याळ चिन्हासमोरील बटन दाबून त्यांना ऐतिहासिक मताधिक्याने विजयी करण्याचा निर्धार मतदारांनी केला. अशाच ताज्या नाविन्यपूर्ण घडामोडी, मनोरंजन, ज्ञान, विज्ञान यासाठी आमचे 14 वर्षापासून लोकप्रिय असणारे वृत्तपत्र दीनदयाळ यांचे NEWS DINDAYAL हे यूट्यूब चॅनल व NEWS DINDAYAL news हे इंस्टाग्राम चॅनल फॉलो व सबस्क्राईब करा, शेअर करा ही विनंती. धन्यवाद. संपर्क 9404018707, 7620907359.